सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
मंत्री चंद्रकांत पाटील कोणत्या पडद्यामागे लपलेत? दिलीप देसाई. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात काढण्यात आलेल्या अधिसूचनेच्या प्रक्रियेत उपसमितीचे अध्यक्ष मंत्री चंद्रकांत पाटील कुठेच नाहीत. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचा हेतू काय आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. मराठा आरक्षणाच्या कोणत्याही प्रक्रियेत भाग घ्यायचा नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि नैतिकता पाळा. छगन भुजबळ मंत्रिपदाची पर्वा न करता जातीसाठी लढत आहेत, मात्र मंत्री चंद्रकांत पाटील हे उपसमितीचे अध्यक्ष असून कोणत्या पडद्यामागे लपलेत असा सवाल सकल मराठा समाज समन्वयक दिलीप देसाई यांनी उपस्थित केला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
सकल मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा प्रत्येक मावळा या रस्त्यावर उतरलेला आहे, तो जरांगे दादांच्या नेतृत्वाखाली. आणि यामध्ये काल जो अध्यादेश काढण्यात आला या प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी एक समिती नेमली होती, उपसमिती, त्याचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील मंत्री आहेत. यांनी या प्रक्रियेमध्ये कुठेही आले नाहीत. मग मराठा समाजाला आरक्षण मिळावं याबद्दलचा त्यांचा हेतू काय आहे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. यापूर्वीही त्यांचा आम्ही राजीनामा मागितला होता. जर तुम्हाला मराठा आरक्षणाच्या कोणत्याही प्रकारामध्ये भाग घ्यायचा नसेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि तुमची नैतिकता पाळा. छगन भुजबळ हा मंत्रिपदाची सुद्धा पर्वा करत नाही आणि तो ओबीसी साठी सडेतोड नेहमी बोलत असतो. मग मराठा म्हणून मराठा नेता, मराठा मंत्री, मराठा सम-, उपसमितीचा अध्यक्ष म्हणून तुम्ही काय करताय, कोणत्या पडद्यामागे लपलाय हे मराठा समाजाला स्पष्ट होणे आवश्यक आहे. आपण जर यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळण्यामध्ये असक्षम असाल तर तात्काळ राजीनामा द्यावा.